आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj चोवीस तास.
साहित्य समाजाला कणा देण्याचे काम करते. संवेदना जेव्हा इतरांपेक्षा प्रभावी ठरतात तेव्हा कविता जन्माला येत असते, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांनी केले. रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी नाशिक येथे आयोजित साहित्यकणा फाउंडेशनतर्फे आयोजित एक दिवसीय दहाव्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. या प्रसंगी स्वागताध्यक्ष म्हणून डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी आपले विचार व्यक्त करताना साहित्यकणा या संस्थेने चालवलेल्या साहित्यिक उपक्रमाबाबत संस्थेचे कौतुक करून संस्थेने अखिल भारतीय साहित्य संमेलन भरवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अश्विनी बोरस्ते, प्राध्यापक भास्कर ढोके, प्राध्यापक डॉक्टर दिलीप धोंडगे, सुरेखा बोराडे, साहित्यकणा फाउंडेशनचे अध्यक्ष संजय गोराडे, सचिव विलास पंचभाई आदी मान्यवरांची उपस्थिती होती. संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक व समीक्षक प्राध्यापक डॉक्टर दिलीप धोंडगे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापक डॉक्टर शोभा सातभाई यांचा साहित्य सेवाबद्दल मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. साहित्य संमेलनाच्या प्रथम सत्रात राज्यभरातून आलेल्या सुमारे सत्तर कवींनी सहभाग घेऊन आपल्या कविता सादर केल्या. युवा कवी प्रशांत केदाळे हे कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी होते. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन कवी रवींद्र मालुसकर यांनी केले. नमाच्या कवितेला प्रथम पारितोषिक, नीता भामरे यांच्या कवितेला द्वितीय पारितोषिक तर सर्वेश साबळे यांच्या कवितेला तृतीय पारितोषिक मिळाले. संमेलनाच्या तृतीय सत्रात राजसत्तेविरुद्ध साहित्यिकांची भूमिका या विषयावरती चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात प्राध्यापक यशवंत पाटील, प्राध्यापक डॉक्टर भास्कर ढोके, प्राध्यापक भील कोतकर यांनी सहभाग घेत आपले मत व्यक्त केले. संमेलनाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुसकर यांनी केले. स्वागत सुरेखा बोरनडे यांनी केले तर आभार सुरेश चौरे यांनी मानले. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी दिगंबर काकड, सुजाता येवले, उमाकांत दहाड, सुनीता वाळूस, गोरख पालवे आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी साहित्यकणा वाङ्मय पुरस्काराचेही वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. वृत्तसंकलन विभाग, kalakunj चोवीस तास, नाशिक.